Konkan पदवीधर मतदारसंघातील निवडणुकीच्या रिंगणातून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं अभिजित पानसे यांना माघार घेण्यास सांगितलं. भाजपच्या निरंजन डावखरे आणि प्रसाद लाड यांनी शुक्रवारी राज ठाकरे यांच्या शिवतीर्थ निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. त्यानंतर मनसेकडून काही वेळातच अभिजित पानसे हे निवडणुकीच्या रिंगणातून माघार घेत आहेत असं जाहीर करण्यात आलं. आता याच पार्श्वभूमीवर पूर्वाश्रमीचे मनसे नेते वसंत मोरे यांनी मनसेलाच टोला लगावलाय. वसंत मोरे यांनी सोशल मीडियावर एक पोस्ट शेअर केली आहे. त्यामध्ये वसंत मोरे यांनी म्हटलंय की कोकणात जाऊन काही लोक मासे न खाताच मुंबईत परतली. या माध्यमातून वसंत मोरे यांनी अप्रत्यक्षपणे मनसेला टोला लगावल्याची चर्चा राजकीय वर्तुळात सुरू आहे. राज ठाकरे यांनी लोकसभा निवडणुकीत राज्यात महायुतीला बिनशर्त पाठिंबा दिला होता. या निर्णयावरून मनसे आणि राज ठाकरे यांच्यावर अनेकांनी टीका केली होती. राज ठाकरे यांनी आणखी एका निवडणुकीतून आता माघार घेतल्यानं त्यांची चर्चा राजकीय वर्तुळात रंगली आहे. देवेंद्र फडणवीस यांनी तीन जूनला रात्री शिवतीर्थावर येऊन राज ठाकरे यांची भेट घेतली होती. या भेटीत देवेंद्र फडणवीस यांनी कोकण पदवीधर मतदारसंघातून माघार घेण्यासंदर्भात राज ठाकरेंना वैयक्तिक विनंती केली होती. त्यानंतर सकाळी निरंजन डावखरे शिवतीर्थावर राज ठाकरे यांचे आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. यानंतर राज ठाकरे यांनी फडणवीसांच्या विनंतीला मान देऊन अभिजित पानसे कोकण पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकीचा अर्ज भरणार नाहीत असा निर्णय घेतला. दरम्यान आता वसंत मोरे यांनीही टीका केली आहे. आता वसंत मोरे यांनी केलेल्या टीकेला मनसे नेते काय प्रत्युत्तर देणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. Bureau report, Maharashtra news twenty four.